नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भावात सध्या काय परिस्थिती आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. कांदा बाजार भाव कसा निघाला आणि आवक किती आलेली आहे, चला तर जाणून घेऊया थोडक्यात ही संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे मित्रांनो सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आहे 45,744 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. 45,744 क्विंटलची आवक आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. तर मित्रांनो, आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये 100 रुपये क्विंटल कांदा विकलेला आहे. तर सर्वसाधारण दर म्हणजेच मित्रांनो, मीडियम कांद्यांना सरासरी भाव मिळाला आहे 1000 रुपये क्विंटल सरासरी भाव मिळालेला आहे इथे. तर जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा सोलापूर बाजार समितीमध्ये 2000 रुपये क्विंटल विकलेला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.